आणि त्या खटल्याची तारीख रफिउद्दीन आणि बाकी सर्व आरोपींना कळवण्यात आली. रफिउद्दीनला काही फरक पडला नाही. खटल्याच्या दिवशी ऐटीतच पायातल्या बेड्या ताठरपणे खळखळवीत बंदूकधारी शिपायांच्या पहाऱ्यात कारागृहाच्या दाराबाहेर तो पडला. त्याला न्यायालय, पुरावे, शिक्षा, बेड्या, बंदीशाळा, जन्मठेप, काळे पाणी या सर्व गोष्टींची एवढी सवय झाली होती की त्याला त्याचे काहीच वाटले नाही. पण एका गोष्टीची मात्र त्याला भीती होती आणि ती म्हणजे आपल्याला फाशीची शिक्षा झाली तर? त्याला जर कशाबद्दल प्रेम वाटत असेल तर ते फक्त अफू आणि स्त्रीबद्दल वाटत होते. त्यामुळे न्यायालयात जाता जाता त्याला फाशीच्या भीतीने एक दोनदा धडकी भरली आणि त्याला एकदम मालतीची आठवण आली. त्याच्या मनात आले की आता कुठे असेल ती मालती, आता पुन्हा कधी सापडणार ती माझ्या घट्ट मिठीत. कोर्टात त्या भयंकर दरोडेखोरांचा खटला भरात आला होता. लोकांची गर्दी जमली होती. त्या अपराध्यांनी केलेली क्रूर कृत्य ऐकताना लोकांनाच काय, पण अशी कृत्य ऐकण्याची सवय असलेल्या न्यायमूर्तींच्या मनालाही धक्का बसत होता. अंगावर शहारे येत होते. पण रफिउद्दीन मात्र निश्चिंतपणे, निर्लज्जपणे हसत उभा होता. त्या दरोडेखोरांच्या टोळीने केलेले अपराध पोलिसांनी पुराव्यासहित सादर केले होते. एवढेच नाही तर सरकारी क्षमेचे साक्षीदार झालेले हसनभाई आणि किशनने सुद्धा स्वतःच्या तोंडून रफिउद्दीनने केलेले भयंकर अपराध जे त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते ते सांगितले. त्यातलेच काही प्रसंग असे. हसनभाईने सांगितले की तो मूळचा खानदेशातला. त्याची आणि रफिउद्दीनची ओळख रफिउद्दीन काळ्या पाण्यावर जाण्याआधीपासूनची. रफिउद्दीन त्याने पंजाब, लखनौकडे लुटमार करून आणलेली काही संपत्ती हसनभाईच्या घरी लपवून ठेवायचा आणि म्हणून प्रत्यक्ष दरोडे घालण्यासाठी तो हसनभाईला कधी बरोबर न्यायचा नाही. तसेच पोलिसांचे त्यांच्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून त्याला उघडपणे फारसा भेटायचा सुद्धा नाही. पण पुढे काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यावर त्यांचा संबंध तुटला. पण मग एके दिवशी अचानक रफिउद्दीन हसनभाईच्या दारात उभा राहिला. रफिउद्दीन काळ्या पाण्यावरून परत आला यावर हसनभाईचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा रफिउद्दीनने त्याला सांगितले की तो मंत्रबळाने अदृश्य होऊन समुद्रावरून चालत परत आला आहे. त्याने मंत्राने भरलेला एक ताईत सुद्धा हसनभाईला दाखवला आणि मग पुन्हा एकदा हसनभाईने रफिउद्दीनसाठी काम करायला सुरुवात केली. खानदेशातली हिंदू मुलं मुली सापडतील तशी फूस लावून त्यांना मुसलमान करण्यासाठी त्याच्या हाती सोपवणे, त्याच्या वस्तू द्रव्ये पूर्वीप्रमाणेच लपवून ठेवणे, तो बोलवेल तेव्हा त्याच्याकडे जाणे, अशी बरीच कामे हसनभाई रफिउद्दीनसाठी करत होता. आणि ती कामे करण्यासाठी त्याला लागेल तो खर्च आणि 100 रुपये महिन्याला मिळत होते. रफिउद्दीनच्या नादाला लागून हसनभाई सुद्धा लोकांना जमवून छोटे मोठे दरोडे घालू लागला. यात्रांमधून, धर्मशाळांमधून, स्टेशनांवरून चांगल्या हिंदू मुली पळवण्यात त्याची टोळी इतकी पटाईत झाली होती की ज्यांची मुलं ते पळवायचे त्या आईबापाच्या आक्रोशाची त्यांना करमणूक वाटायची आणि यामुळे रफिउद्दीनची त्याच्यावर मर्जी बसली होती.
पुढे रफिउद्दीन त्याला कोणी ओळखू नये म्हणून हिंदू गोसाव्याच्या वेशात योगानंद या नावाने फिरू लागला. त्याला सगळ्या भाषा थोड्या थोड्या येत होत्या. लोकांना तो साधू वाटावा अशी 5-10 भजने, थोडे संस्कृत श्लोक त्याने पाठ करून ठेवले होते आणि जास्त कोणाला संशय येऊ नये म्हणून मौन व्रताचे ढोंग तो करायचा. त्याच्या भजनाच्या वेळी होणाऱ्या गर्दीत 100-150 हिंदू मुली या टोळक्याने गेल्या 1-1.5 वर्षात पळवून गुलाम हुसेन नावाच्या बलुचाच्या हस्ते उत्तरेकडे धाडल्या होत्या. त्या प्रत्येक मुलीमागे यांना वेगळे बक्षीस मिळायचे. हसनभाईने रफिउद्दीनच्या क्रूरपणाची उदाहरणे म्हणून 2 किस्से न्यायालयात सांगितले. त्यातला पहिला असा, त्यांच्यावर केलेल्या आरोपातला एक आरोप होता खानदेशातल्या एका मुसलमान डॉक्टरांच्या घरावर घातलेल्या दरोड्याचा आरोप. हसनभाईने सांगितले की जेव्हा ते सगळे डॉक्टरांच्या घराचे दार मोडून आत घुसले तेव्हा माडीवरून निसटून चाललेल्या डॉक्टर रेहमान यांच्या पायावर रफिउद्दीनने कुऱ्हाड घातली. त्यांच्या पायाचा तुकडा पडला. डॉक्टरांचा जीव गेला, पण तरीही फक्त कुऱ्हाड चालवण्याच्या विकृत आनंदात मोठमोठ्याने हसत रफिउद्दीनने डॉक्टरांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि इतक्यात पलंगाखाली घाबरून लपून बसलेली 2 लहान मुले त्याला दिसली. हसनभाईने कळवळून त्या मुलांना काही न करण्याची विनंती केली, पण या नराधमाला त्यांची सुद्धा दया आली नाही आणि त्याने कुऱ्हाडीच्या एका घावाने त्या मुलांचे प्रत्येकी 2-2 तुकडे केले. हे कृत्य पाहून हसनभाईला पण घेरी आली, पण त्या दरोड्यात 10,000ची लूट त्यांच्या हातात पडली आणि स्वार्थापोटी हसनभाईने रफिउद्दीनला साथ देणे सुरूच ठेवले. हसनभाई दुसरा किस्सा सांगू लागला. रफिउद्दीनला बाईचे वेड होते. तो वर्षाला एक सुंदर बाई ठेवायचा आणि वर्ष झाले की तिला मारून टाकायचा आणि मग दुसरी बाई ठेवायचा. असेच एकदा बिहारमधून पळवून आणलेली एक हिंदू कायस्थाची तरुण मुलगी त्याने ठेवली होती. ती त्याच्या कडक पहाऱ्यात असायची. तो तिच्यावर फिदा होता, पण ती मात्र सारखी दुःखात असायची. एकदा ती अशीच हात जोडून देवाला प्रार्थना करत असताना रफिउद्दीनने पाहिले आणि लाडात येऊन तिला कुरवाळत विचारले की या दगडी देवाकडे कशासाठी प्रार्थना करत आहेस? यावर चिडून फणकाराने ती म्हणाली, तुला फाशी होण्याची. फाशीचे नाव ऐकून रफिउद्दीन सापासारखा चवतळला आणि तुझे वर्ष भरत आले आहे असे म्हणाला. त्या दिवशी त्याने हसनभाईला तुला नदीवर एक गंमत दाखवतो असे म्हणून संध्याकाळच्या वेळी रानघाटाच्या उंच बुरुजावर जाऊन बसायला सांगितले. त्याप्रमाणे हसनभाई संध्याकाळी रानातल्या घाटाच्या उंच बुरुजावर जाऊन बसला. पावसाच्या सरीमागून सरी येत होत्या. नदीला महापूर आला होता. थोड्या वेळाने रफिउद्दीन त्या सुंदर मुलीला घेऊन तिथे आला. तिचा बुरखा त्याने आज काढून टाकला होता, त्यामुळे खूप दिवसांनी तिला आज मोकळा श्वास घ्यायला मिळाला होता. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर थोडे समाधान दिसत होते. रफिउद्दीन तिला जवळ घेऊ लागला तसा ती त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करू लागली, पण शेवटी त्याने तिला कवळून वर उचलली. दोन्ही हातांनी मुलासारखी आडवी घेऊन माझी छबुकडी ती असे म्हणून तिला झुलवली.
झटकन हिसडून तिची साडी सुद्धा अर्धी फेडून टाकली आणि हसनभाईकडे बघून म्हणाला, बघ बघ ही परी, पोटभर बघून घे. हसनभाई पण आता हा विकृत माणूस काय करतोय हे थरथरत पाहू लागला आणि इतक्यात आपण दगड उचलून भिरकावतो त्याच आवेशात त्याने त्या सुंदर मुलीला बुरुजावरून त्या नदीच्या महापुरात फेकून दिली आणि वर्ष भरलं तिचं असे म्हणून जोर जोरात हसू लागला. ती तरुणी त्या लाटांवरून दोनदा वर खाली झाली आणि मग त्या महापुराच्या मध्येच असलेल्या एका उंच खडकावर आपटून तिच्या मस्तकाच्या चिंधड्या चिंधड्या होऊन तिची प्राणज्योत मावळली आणि पुन्हा काही ती वर आलीच नाही. हसनभाई म्हणाला की तो रफिउद्दीन सारखा उलट्या काळजाचा नसला तरी स्वार्थापोटी तो रफिउद्दीनची साथ देतच राहिला. पुढे ते मथुरेला आले. रफिउद्दीनने तिथे जलादर्श यंत्राचे ढोंग काढले आणि त्याच्याच टोळीतले लोक वकील, डॉक्टर, व्यापारी असे वेगवेगळे वेश धारण करून योगानंद बाबांची स्तुती करत त्यांच्या भूत, वर्तमान, भविष्य अचूक वर्तविण्याच्या सामर्थ्याबद्दल, त्यांना आलेल्या स्वामींच्या अनुभवाबद्दल थापा मारत सगळीकडे फिरू लागले. जेव्हा कोणी स्वामींकडे भूत भविष्य विचारायला येत आहेत असे कळायचे तेव्हा यांच्यापैकीच एक श्रीमंत माणसाचे सोंग घेऊन स्वामींपुढे काहीतरी विचारत बसायचा आणि त्यांनी काहीही उत्तर दिले तरी स्वामींकडे कशी दैवी दृष्टी आहे याबद्दल आश्चर्य व्यक्त करायचे आणि मग एखादी मोठी रक्कम त्यांच्या देवस्थानाला भेट देऊन निघून जायचे. यामुळे ज्यांच्या समोर हे ढोंग केले जायचे ते यांना बळी पडायचे. याच दरम्यान नायडू नावाच्या बाई योगानंदांकडे येऊ लागल्या होत्या आणि त्यांच्याकडून मथुरेला आलेल्या त्यांच्या ओळखीच्या नागपूरच्या एक बाई आणि तिची मुलगी मालतीबद्दल रफिउद्दीनला कळले. ती माहिती ऐकताच रफिउद्दीनने हसनभाईला एकांतात नेऊन सांगितले की तो जेव्हा काळ्या पाण्यावर होता तेव्हा त्याच्या जोडीला सैन्यातून शिक्षा झालेला एक बंदिवान ठेवण्यात आला होता. तिथे त्या दोघांची मैत्री झाली आणि त्या माणसाने त्याच्या घराची सगळी माहिती रफिउद्दीनला सांगितली होती. आणि नायडूबाई नागपूरच्या ज्या बाईला आणि मुलीला आणणार म्हणाल्या होत्या तीच त्या बंदिवानाची आई आणि बहीण असणार, कारण त्या बंदिवानाने सांगितलेली माहिती आणि नायडूबाईंनी सांगितलेली माहिती तंतोतंत जुळत होती. रफिउद्दीन म्हणाला की त्या बंदिवानाने त्याला त्याच्या बहिणीबद्दल, मालतीबद्दल इतक्या वेळेला सांगितले होते की प्रत्यक्ष न पाहून सुद्धा तो मालतीच्या प्रेमात पडला होता, तिची स्वप्न पाहत होता आणि आता तर प्रत्यक्ष ती त्याच्या समोर येणार होती. रफिउद्दीनला राहावेना. त्याने हसनभाईला सांगितले की काहीही करून त्या मालतीला पळवायचीच, मला ती हवी आहे. आणि मग भजनाच्या वेळेला झालेल्या प्रचंड गर्दीचा फायदा घेऊन जिथून मालती तिच्या आईबरोबर चालली होती त्या ठिकाणी यांच्यापैकीच दोघा तिघांनी मारामारी करायला सुरुवात केली आणि तिथे धावपळ सुरू झाली आणि त्याचाच फायदा उचलून मालतीला तिच्या आईपासून वेगळे पाडले. आणि मग योगानंद स्वामींच्या एका शिष्याने तिला घरी पोहोचवतो असे सांगून थेट गुलाम हुसेनच्या अड्ड्यावर पोहोचवली.
ती रात्र तिथे त्या योगानंदाने मालतीबरोबर काढली आणि दुसऱ्या दिवशी या गोष्टीचा बोभाटा होऊ नये म्हणून मालतीच्या आईची आणि नायडूबाईंची जलादर्श यंत्राचा वापर करून दिशाभूल केली आणि त्यांना मालती नागपूरला तिच्या प्रियकराबरोबर गेली असल्याचे सांगून इथे कोणालाही काही न सांगता लगेच नागपूरला जाण्यास सांगितले. त्या सुद्धा स्वामींवर असलेल्या विश्वासामुळे पोलिसांनाही काही न कळवता तिथून निघून गेल्या. हे टोळके सुद्धा मथुरेतून पळून जाण्याच्या तयारीत होते, पण तेवढ्यातच अलाहाबादचे वॉरंट सुटून या सगळ्यांना अटक झाली आणि त्या सगळ्या गोंधळातच गुलाम हुसेन मालतीला घेऊन जे कुठेतरी फरार झाला तो अजून कोणाला सापडलाच नाही. त्या निष्पाप, निरपराध, नाजूक जीवाबरोबर त्या गुलाम हुसेनने काय काय केले असेल, तिची किती विटंबना केली असेल हे देवालाच माहीत, असे हसनभाई म्हणाला. हे सगळे ऐकताना तिथे जमलेल्या लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते आणि याला न्यायाधीश सुद्धा अपवाद नव्हते. मालतीच्या विटंबनेचा उल्लेख ऐकून आणखी एकाच्या डोळ्यातून अश्रू गळत होते आणि तो होता पश्चाताप झालेला दरोडेखोरातील एक आरोपी किशन. तो तरुण दिसायला कुरूप होता, पण मनाने कोवळा आणि वर्तनाला बाणेदार भासत होता. आता तो त्याचे स्टेटमेंट देण्यासाठी उठला. डोळ्यातले अश्रू पुसून तो बोलू लागला. किशन वेदांत विद्येचा विद्यार्थी होता, त्यामुळे विरक्ती येऊन एखाद्या गुरुच्या सहवासात भक्ती आणि योग याची साधना घडावी असे त्याला वाटायचे आणि यातूनच तो मथुरेला आलेला असताना योगानंद गोसाव्याच्या सानिध्यात आला. त्यांच्या अंतर्ज्ञानाबद्दल झालेल्या गाजावाजामुळे किशन योगानंदवर भाळला होता. पण एक आठवडाही झाला नसेल आणि इतर शिष्यांचे हा हिंदू आहे, याला दूर ठेवा असे कुजबुजणे त्याच्या कानावर पडू लागले. त्यांच्या काहीतरी गुप्त हालचाली सुरू आहेत असा संशय सुद्धा त्याला आला. पण योगानंदाचा प्रभाव असल्याने किशनने या सगळ्याकडे दुर्लक्ष केले. तो कधीही बोलावल्याशिवाय त्यांच्या बैठकीत किंवा मठीत शिरला नाही. पुढे 2-3 दिवसानंतरच रात्रीच्या भजनात दंगल झाली. त्या रात्री योगानंदाने बोलवून किशनला सांगितले की मालती दंगलीत तिच्या आईपासून वेगळी झाली आहे, तिला तिच्या किंवा नायडूबाईंच्या घरी पोहोचवायचे आहे. पण गेले 2-3 वेळा नायडूबाईंच्या सांगण्यावरून तूच त्यांना घरी पोहोचवायला जात असल्याने तिचा फक्त तुझ्यावरच विश्वास आहे. त्यामुळे तू जर बरोबर असशील तर ती माझ्या गाडीतून ड्रायव्हर बरोबर घरी जायला तयार आहे, तेव्हा तू तिला घेऊन जा. किशनने ते मान्य केले. तो मालतीला घेऊन गाडीत बसला. तो तिचे सांत्वन करण्यात गुंतला असताना ड्रायव्हरने गाडी अनोळख्या भागात घुसवून एका अनोळख्याच घराबाहेर थांबवली. किशनने विचारल्यावर ड्रायव्हर म्हणाला की नायडूबाईंनी इथेच उतरायला सांगितले आहे, त्या आतच आहेत.
असे बोलून त्याने मालतीला त्या घरात नेले आणि लगेच बाहेर येऊन किशनला घेऊन माघारी फिरला. आणि हा काहीतरी कट आहे हे लक्षात न आल्यामुळे मालती आत बोलवत असतानाही किशन तिच्याबरोबर आत न जाता ड्रायव्हर बरोबर माघारी फिरला. त्यानंतर किशनला मठात न बोलवता दुसऱ्याच एका देवळात ठेवण्यात आले आणि मग दुसऱ्या दिवशीच्या रात्री भजनाच्या वेळी साथ करायला त्याला त्या मठात आणले गेले. किशन म्हणाला, जर माझा काही अपराध असेल तर तो फक्त हाच आहे की तो मालतीच्या विश्वासाला अपात्र ठरला आणि तिला काहीही मदत करू शकला नाही. आता पुढचे न्यायाधीशांनीच ठरवावे. एवढे बोलून तो जागेवर जाऊन शांत बसला. सर्व आरोपींचे स्टेटमेंट्स, पोलिसांचे सर्व पुरावे, खटल्याचे सारे काम संपत आले होते. शेवटी न्यायाधीशांनी रफिउद्दीनला सुद्धा त्याची बाजू मांडण्याची संधी दिली. तेव्हा रफिउद्दीन स्वतःच्या बचावासाठी म्हणाला की सगळ्या पोलिसांना, साक्षीदारांना, आरोपींना माझ्याबद्दल काहीतरी गैरसमज झाला आहे. इतक्या माणसांना ठार मारणे, इतक्या मुलींवर बलात्कार करणे हे एकाच माणसाकडून खऱ्या आयुष्यात घडू शकते का? माझा एकच काय तो दोष आहे आणि तो म्हणजे माझे दिसणे. पंजाबमध्ये दरोडे घालून काळ्या पाण्यावर गेलेल्या, काळ्या पाण्यावरून पळून आल्यानंतर बिहार, खानदेश प्रांतात भीषण अपराधांचा धुमाकूळ घालणाऱ्या रफिउद्दीन अहमद नावाच्या कुणातरी नराधम हत्यारी दरोडेखोरासारखे माझे तोंड आणि त्याच्या अंगलटीसारखीच माझी अंगलट असल्यामुळे या सगळ्यांना तो पापी म्हणजे मीच आहे असा गैरसमज झाला आहे. त्यामुळे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी, रफिउद्दीन विरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी मला तरी जामिनावर सोडावे किंवा पोलिसांनी तरी रफिउद्दीनला पकडून आणावे, हाच माझा बचाव आहे. एवढे बोलून तो गालातल्या गालात हसला. न्यायाधीशांनी सुद्धा त्याची थोडी उलट तपासणी केली आणि मग निर्णय चौथ्या दिवशी सांगण्यात येईल असे बोलून त्या दिवशीचे काम संपवून न्यायाधीश उठले. काशी क्षेत्राच्या एका उपवनात एकांतपणे वाहत जाणाऱ्या गंगेच्या काठाला एक जुनाट घाट होता. आजूबाजूला जास्त वस्ती अशी नव्हतीच. एक महादेवाचे लहानसे देऊळ आणि काही बेलाची व चाफ्याची झाडे एवढेच काय ते त्या परिसरात होते. त्या एकांत स्थळी, त्या जुनाट घाटावर, त्या गंगेच्या संथ पात्रात एक ब्राह्मण तरुण संध्याकाळच्या वेळी मंत्र उच्चारत स्नान करत होता. स्नान झाल्यावर तिथल्या चाफ्याची काही फुले आणि बेल घेऊन त्याने महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीवर वाहिली आणि त्याच्या जीवावर आलेल्या संकटातून, त्या राक्षसी योगानंदाच्या तावडीतून त्याची सुटका केल्याबद्दल, त्याच्यावर झालेल्या दरोड्याच्या, मनुष्यवधाच्या आरोपातून निर्दोष सोडवल्याबद्दल त्याने देवाचे आभार मानले. पण त्याच वेळी त्याच्या हातून नकळत घडलेल्या दोषासाठी, म्हणजेच मालतीला तिच्या घरी पोहोचवण्याऐवजी कुणा भलत्याच्याच घरी पोहोचवल्यामुळे आणि ती आत बोलवत असतानाही तिच्याबरोबर आत न जाता कुठल्या तरी दुष्ट माणसाच्या हाती तिला नकळत सोपवल्याबद्दल तो अजूनही स्वतःला माफ करू शकला नव्हता.
त्याने देवाकडे प्रार्थना केली की त्या बिचाऱ्या मालतीची त्या हिंस्त्र माणसांच्या हातून सोडवण्याची एक तरी संधी आणि सामर्थ्य त्याला द्यावे. त्या तरुणाला आज खूप अस्वस्थ वाटत होते. मालती कुठे असेल याचा विचार करत तो घाटावर इकडून तिकडे फेऱ्या घालत होता. चालताना अजूनही आपल्या पायात बेड्या आहेत असा भास त्याला होत होता. पण मग आपण तुरुंगातून सुटले आहोत, आपल्या पायात बेड्या नाहीत हे आठवून तो मनाशीच हसला. तो तरुण दुसरा तिसरा कोणी नाही तर किशन होता. रफिउद्दीनच्या दरोड्याच्या खटल्यात तो सापडण्याच्या आधी न्याय वेदांत शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी काशीला राहत असताना याच महादेवाच्या देवळात तो येऊन बसायचा. पुढे दरोड्याच्या खटल्यात अडकल्यावर त्यातून निर्दोष सुटण्यासाठी त्याने याच देवाला नवस केला होता. 4-5 दिवसांपूर्वीच त्या खटल्याचा निकाल लागला होता. रफिउद्दीन अहमदला जन्मठेप काळे पाणी आणि त्याच्या बऱ्याच साथीदारांना 7 ते 10 वर्षांचे काळे पाणी अशा कडक शिक्षा ठोठावण्यात आल्या होत्या. त्या खटल्यातून फक्त दोघेच सुटले होते. एक हसनभाई क्षमेचा सरकारी साक्षीदार म्हणून आणि हा किशन पूर्ण निर्दोषी म्हणून. तिथून सुटताच किशन थेट काशीला या त्याच्या आवडत्या देवळात आला होता. तो या जगात एकटाच होता. गरीब आणि कुरूप असल्यामुळे त्याला कोणी फारसे विचारतही नव्हते. पण याच त्याच्या कुरूपपणामुळे मथुरेला असताना रफिउद्दीनने त्याला 4-5 वेळा मालतीला सोडायला आणायला तिच्याबरोबर पाठवले होते. किशनला मालती आवडू लागली होती. त्याला प्रेमाने त्याच्याशी बोलणारे एक माणूस भेटले होते. पण त्याच्याच एका चुकीमुळे मालतीवर भयानक संकट कोसळले होते आणि त्यामुळेच त्याचे मन त्याला सारखे खात होते. तिने किशन अशी मारलेली गोड हाक आता पुन्हा कधी ऐकू येईल का असे विचार त्याच्या मनात येत होते. तोच विचार करत करत तो देवळात एरझारा घालत होता. इतक्यात त्याला त्या घाटाच्या पायरीकडून हलकीशी शीळ घालत कोणीतरी येत असल्याचे जाणवले. त्याने वळून बघितले तर कोणीतरी व्यक्ती नदीत घागर बुडवून पाणी भरून घेऊन जात होती. तिथे माणसांची फार कमी ये जा असल्यामुळे एवढ्या संध्याकाळी कोण पाणी भरायला आले असेल याची उत्सुकता किशनला वाटली. तो माणूस घागर भरून देवळाच्या दिशेने जवळजवळ येत होता तसा त्या माणसाला किशन एका झाडाच्या मागे लपून निरखून पाहू लागला आणि जसाच तो माणूस देवळाजवळून थोडा पुढे गेला तसे संतापाने किशन थरथरू लागला. कारण तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून गुलाम हुसेन होता, ज्याने मालतीला पळवले होते. त्याच्या लगेच लक्षात आले की कदाचित मालती सुद्धा याच्याबरोबर इथेच कुठेतरी असेल. त्याने गुलाम हुसेनचा पाठलाग केला. थोड्या वेळाने पायवाट सोडून गुलाम हुसेन एका माळाकडे वळला. तिथे असलेल्या एका उंच आडोशाला वळसा घालून तो रचलेल्या दगडांच्या एका गडग्यापाशी आला आणि मग ती घागर गडग्यावर ठेवून त्या गडग्यावरून आत उडी मारून पुन्हा ती घागर त्याने खांद्यावर घेतली आणि मग एका मोठ्या वडाच्या बुंध्यामागे एक बैठे कौलारू घर होते, त्याच्या दाराशी तो आला.
त्याने घागर खाली ठेवून त्या दाराला लावलेले कुलूप काढले. किशन आता त्या दगडी गडग्यापाशी येऊन घरात कोणी दिसते का ते पाहत होता. इतक्यात गुलाम हुसेनने दार उघडून थोड्या दरडावणीच्या आवाजातच, रोशन बत्ती बाहर लाव, क्या नहीं आती, घसट के ले आओ, असे गुरगुरला. या त्याच्या बोलण्यावरून आतमध्ये कोणीतरी स्त्री आहे आणि बाहेर जाताना गुलाम हुसेन तिला कोंडून ठेवतो याची किशनला खात्री पटली. तो डोळे ताणून बघू लागला. गुलाम हुसेन पुन्हा त्या बाईवर बाहेर येण्यासाठी ओरडला. तशी ती मुसलमान वेशातली तरुण स्त्री बत्ती घेऊन बाहेर आली.